Kala Darpan News.
Mahavitaran वीज वितरण कंपनी उपविभागीय कार्यालय हुपरी यांनी वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून बेकायदेशीर वीज बिलाची वसुली चालू केली आहे. तसेच चालू बिलामध्ये वाढीव डिपॉझिट रक्कम अधिक करून बेकायदेशीर बिले ग्राहकांच्या माथी मारली आहेत. याच्या निषेधार्थ नागरिक हक्क संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य संघटना यांच्या वतीने आज उपविभागीय कार्यालय हुपरी यांच्या कार्यालयाच्या दरात वाढीव बिलाची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला आणि पुढच्या सोमवारी गनिमी काव्याने आंदोलन करण्याचं जाहीर करण्यात आले. निवेदनात म्हटलंय की वीज ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीतून थकीत बिलाची बेकायदेशीर वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवण्यात यावी. थकीत बिलांच्या वसुलीबाबत आपल्या कार्यालयाकडून कोणतीही पूर्वसूचना न देता हुकुमशाही पद्धतीने डायरेक्ट ग्राहकांच्या डिपॉझिट रकमेतून बिलाची वजावट केली जाते. हा सरळ सरळ ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीवर आपल्या कार्यालयाकडून दरोडा घालण्याचं काम चालू आहे. सुरक्षा ठेव ही ग्राहकांची रक्कम आहे. ग्राहकांच्या पूर्व परवानगीशिवाय आपण त्या रकमेला हात लावू शकत नाही. असं असताना मनमानी पद्धतीनं बिलाची वसुली सुरू केली आहे. अशा वसुलीबाबत महाराष्ट्र शासनाचा कोणताही आदेश नसताना आपल्याच कंपनीच्या अधिकारात बेकायदेशीर सर्क्युलर काढून ग्राहकांच्या सुरक्षा ठेवीमधून बेकायदेशीर बिलाची वसुली चालू केली आहे, ती तात्काळ थांबवावी. तसेच चालू लाईट बिलाच्या रकमेमध्ये बेकायदेशीर डिपॉझिट रक्कम अधिक करून लाईट बिले ग्राहकांच्या माथी मारली आहेत, ती डिपॉझिट रक्कम तात्काळ वजा करावी. बेकायदेशीर वसुली तात्काळ थांबवण्यात यावी, अन्यथा पुढच्या सोमवारी गनिमी काव्याने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी समितीच्या वतीने देण्यात आलाय. यावेळी समिती उपशहर प्रमुख सुहास माने, समिती सचिव सूर्यकांत रावण, समिती सदस्य राजेंद्र उगळे, संजय पाटील, दादासो कामते, संदीप भंडारे, उमेश लोंढे, दगडू महाजन, ओमकार जांभळे, संतोष परीट, भरत देसाई, राजेंद्र संकपाळ, सचिन पाटील, अरुण गवळी, बापू जाधव, शिवाजी शिंदे, राहुल चव्हाण, अमर माळी, सागर चौगुले, सोमनाथ माळी, शकील नायकोडे, शिवाजी शिंदे मोठ्या संख्येने कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.